या टाइल्स चे मालक या शोरूम चे मालक मोहन आप्पा आहेत त्यांच्या बरोबर सावली सारखे म्हणजे आपण फिरताना सावली असले तर सावलीला काही बाजूला करू शकत नाही सावली, सावली सारखे रात्रदिवस उपस्थित असणारे मनोजी चोप्रा हे मालक आहेत पण चालवणारे हे शोरूम चालवणारे आकाश आहेत आणि त्यांचे मित्र पार्टनर योगेश देवारे आणि जमलेल्या बंधू आणि भगिनीनो खर आता उद्घाटन झालं काल एकदा उद्घाटन झालं होत आणि काल मी येणार होतो पावसा पाटील पण मनोज अको मला म्हणाले की आम्हाला एखादा कोणतरी गेस्ट पाहिजे आज येऊ नका उद्या तुम्ही क्रीडा सर्व पदाधिकारी कजेरिया टाईल्स चे जीएम येणार आहे आणि या पाहुण्यामध्ये कोणतरी पाहुणा पाहिजे म्हणून मी आज इथं उपस्थित झालेलो आहे आणि आज एकदा परत उद्घाटन करण्याचा योग आम्हाला आला आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी जाहीर करतो की या श्री सद्गुरू टाईल्स आणि ग्रेनाईट हे महाराष्ट्रातील एक चांगलं शोरूम झालं म्हणून त्यांचं उद्घाटन झालं जाहीर करतो आणि मनोज आप्पा आणि मनोज आहे मनोज चोप्रा आणि आहे या दोन दोघांचं मोहन आपा आहे यांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या सर्वांना माहित आहे संभाजीनगर एक प्रगतीशील शहर या शहराची लोकसंख्या असेल उद्योग असेल याच्यामध्ये भरभराटीने भरभराटीनं वाढ होती आज आपला हा बीड बायपास रोड होता हा बायपास रोड होता आज हा शहराचा मध्यवर्ती रोड झाला आणि आता बायपास रोड म्हणजे आपला नवीन जो नॅशनल हायवे तो होऊन बसला एकंदरीत ह्या शहरामध्ये ज्या तऱ्हेनं बारबाट होते त्याच तऱ्हेनं वेगवेगळ्या शोरूम्स येत आहेत आणि आज कजाऱ्या काही शोरूमचं उद्घाटन त्या त्यानिमित्तानं आपल्या सर्वांना एक चांगली सुविधा इथं उत्पन्न झाली हे सुविधा बरोबर मला सांगावसं वाटतं की अशा प्रकारचं शोरूम मराठवाड्यामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं आणि आम्ही आता ज्यावेळेस पाहत होतो तर साधारण फक्त टाईल्सच नाही किंवा वेगवेगळ्या वेग बाथरूम असेल टॉयलेट असेल जे वेगवेगळे उपकरणं लागतात ते सुद्धा उपलब्ध आहेत पण साधारण आठ फूट बाय तीन फूट एवढ्या मोठ्या टाईल्ससुद्धा या ठिकाणी प्रथमच पाहायला मिळाल्या वेगवेगळ्या मार्बल्स जे असतात मार्बल्सपेक्षा चांगल्या टाईल्स सध्या अत्यंत रिझनेबल कॉस्टमध्ये उपलब्ध आहे आपल्या प्रधानमंत्री मोदी साहेबांचं स्वप्न आहे की सर्वांना घर मिळालं पाहिजे या भारतातील एकशे चाळीस कोटी जनतेमधील प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे आणि त्यामध्ये अगदी लो कॉस्ट हाऊसिंग असेल वेगवेगळ्या गव्हर्मेंटच्या स्कीम्स असतील किंवा हाय इन्कम ग्रुपसाठी वेगवेगळ्या स्कीम्सच्या माध्यमातून आज आपणाला या ठिकाणी कजाऱ्या ग्रेनाईट टाईल्स उपलब्ध झाले आहेत मी मोहन अप्पा आहेर यांचं मनापासून अभिनंदन करतो तुम्हाला सर्वांना बंधू माहीत नसेल मी एकोणीसशे सत्त्याण्णवला या शहराचा उपमहापौर झालो आणि सत्त्याण्णवला ह्या दोघं जोडी माझ्याकडे आली उपमहापौर असताना भाऊसाहेब पाटील आणि सात ते आठ पत्र्याचं त्यांचं प्लॉटिंग सेंटरचं मी उपमहापौर असताना एक उद्घाटन केलं त्यानंतर मी एकोणीसशे नव्याण्णवला महापौर झालो तर ते पत्र गेले आणि त्याच्यावर स्लॅब आला या दोघा जोडीने प्लॉटिंग सेंटर सुरू केलं त्याचं उद्घाटन केलं आणि नंतर बऱ्याच ठिकाणी वैजापूरला पण आपण भव्य उद्घाटन केलं होतं ज्या ज्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी त्यांचे प्लॉटिंगचं उद्घाटन करण्यात आलं आणि आज तर एक भव्य शोरूम उद्घाटन झालं मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो हे दोघे अत्यंत भाविक आहेत देवाला मानणारी आहे देवाला श्रद्धास्थान करून काम करतात देवावर विश्वास ठेवून काम करतात आणि प्रामाणिकपणे काम करतात म्हणून त्यांचं उत्तरोत्तर प्रगती होते है। आज फक्त कजरियाने दिसणार इन्फ्रा मार्केट सुद्धा त्यांचंच आहे असं मला विशेषतः सांगावं असं सा वाटतं आणि अशा प्रकारच्या किमान संभाजीनगर शहरामध्ये आठ ते दहा मार्केटमध्ये बिल्डिंग त्यांच्या आहेत बाकीच्या शहरामध्ये किती मला माहीत नाही जास्त माहीत झालं तर इन्कम टॅक्स येईल तुमच्यावर तर एकंदरीत हा मजाचा झाला एकंदरीत हे सर्व जे काय मिळतं त्यांना तर त्यांना त्यांची आध्यात्मिक वृत्ती मेहनत जिद्द प्रामाणिकपणा आणि दिलेलं शब्द पाळणं मी मोहन आपा आहे मागच्या वीस पंचवीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून ओळखतो अत्यंत जिद्दीनं कष्टाने काम करतात दिलेला शब्द पाळतात आणि त्यांना जोड जर मिळाली असेल तर त्यांना मनोज चोपडाची जोड मिळाली दोघंही व्यवसाय काही ठिकाणी कंबाईन असतील काही ठिकाणी कंबाईन नसतील पण दोघंही प्रामाणिक व्यवसाय करतात आणि आता नवीन नवीन त्यांना एक मिळाले तुमचे बरोबर ना बऱ्याच ठिकाणी ते सुद्धा असतात मला आवडतं आहे नारेगावचं तुमचं प्लॉटिंग सेंटरचं उद्घाटन करायला होतं तर चार जण होते तर अशा बऱ्याच ठिकाणी व्यवसाय सांगता येतील एकंदरीत आजकाल बांधकाई व्यवसाय अत्यंत महत्त्वाचा आहे आमचे क्रीडाईचे पठाणजी असतील चौधरीजी असतील सर्व जमलेत आणि क्रीडाई एक मोठी असोसिएशन इथं आहे क्रीडाई म्हणजे स्टेट लेवलची बॉडी असेल नॅशनल लेवलची बॉडी असेल ती अत्यंत चांगलं काम करते या शहरामध्ये म्हणून मी जास्त वेळ न घेता या प्रसंगी मोहनप्पा आहेर यांना आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज जी त्यांची मराठवाडा लेवलची जी शोरूम झाली त्याची उत्तरोत्तर प्रगती होऊन या शोच्या अशा बऱ्याच मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांच्या ब्रँचेस व्हा त्यांच्या हातून जास्तीत जास्त लोकांना बांधण्यासाठी मदत अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद धन्यवाद सगळ्याची